संभाजी, तृप्ती, आकाश, तुमच्या तिघांचा पण हा पहिलाच चित्रपट आहे, तर आपण त्या सगळ्या प्रोसेसवर जाणार आहे, पण तुमच्या तिघांना ट्रेलर कसा वाटला?
नमस्कार सगळ्यांना पहिले तर. आणि मी पण तुमच्यासोबतच बघितला ट्रेलर, आधी माहीत नाही नव्हतं काहीच कसं आहे किंवा काय म्हणून. तर ट्रेलर बघताना एकच डोक्यात राहिलं माझ्या की 4 वर्षांचा प्रवास डोळ्यासमोरनं गेला माझ्या, आणि तो शूटच्या वेळेसचा जी काय काळ होता तो अजून एकदा आठवला नव्याने मला आणि छान वाटला.
संभाजी, तुला कसा वाटला ट्रेलर?
नमस्कार सगळ्यांनी आणि वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद मनापासून. मला महेश दादा दुपारी म्हणला होता आपण ट्रेलर बघू मोबाईलवर. मी म्हणलं नको, इथं माझी एक्साइटमेंट जाईल तिथं. मी म्हणलं जिथं का ट्रेलर तिथं आहे ना तिथंच बघू म्हणलं, लॉन्च करतोय तिथं. आणि आता बघत होतो तर मी स्वतः काम केलं म्हणून मला आता डोळ्यात थोडं डोळे पाणावले. <laughs> आणि खरंच भारी वाटतंय की आपण एक सजना चित्रपटाचा ह्या प्रोजेक्टचा हिस्सा बनलोय आणि खरंच भारी वाटतं. आता काय बोलू.
आकाश, तुला कसा वाटला ट्रेलर?
नमस्कार सगळ्यांना. मला ट्रेलर बघितल्यावर जेव्हा कळलं होतं की सॉरी बरं का, मी स्टुडिओला काम करत होतो तेव्हा भाऊ स्टोरी लिहित होतं. मी ताटे सर म्हणून आहेत त्यांना विचारलं होतं, सर हे भाऊ काय लिहित बसते तो सारखं म्हणलं. ताटे सर मला म्हणलं होतं की अरे पिक्चर लिहायला लागले तू भाऊ म्हणलं. पिक्चर लिहायला लागले तर म्हणल्यावर मला कळलं की मी लय खुश झालतो, आता मला शूटिंग बघायला भेटते म्हणून, कारण मी भाऊंपाशीच असायचो सारखं तिथं. आता ते बघितलं वेळेला मला मी एकदम तिथे गेलो, तिथनं डायरेक्ट स्क्रीनवर मी स्वतःला बघतोय, लय भारी वाटलं, लय मजा आली.
क्या बात आहे. एकदा एकदा जोरदार टाळ्या पाहिजेत तिघांसाठी.
धन्यवाद.
मग आता तिथं ज्यावेळी भाऊ पिक्चर लिहित होते हे तुला कळलं आणि आता थेट तू स्क्रीनवर तूच आहे ती ज्याच्याबद्दल भाऊ लिहित होते, तुलाच घेतलं भाऊंनी त्यात, हे कधी कळलं तुला काय आपणच करणार आहे सजना?
मला उशिरा कळलं भरपूर की, कारण की भाऊ स्टोरी लिहित होतो तेव्हा पण मी सोबत होतो, ऑडिशन घेतलं ह्यांचं सगळ्यांचं तेव्हा पण मी सोबतच होतो. वर्कशॉप चालू झालं, 15 दिवस मी वर्कशॉपमध्ये ह्यांच्यासोबत बसत होतो सगळं, पण मला माहिती नव्हतं की मी आहे. पण भाऊ मला एकदा फक्त म्हणले होते पिक्चरमध्ये काम करायला आवडेल का तुला? म्हणलं आवडेल की. मग भाऊ म्हणलं जे काय तुला जेवढं काय कॅरेक्टर रोल मिळेल तेवढा चांगला करायचा. मी म्हणलं चालतंय.
आणि जेव्हा भाऊनी एक 15 दिवस झालं होतं आमचं वर्कशॉप चालू होऊन, तेव्हा सगळ्यांनाच सगळ्यांचे कॅरेक्टर सांगितल्यावर मला म्हणलं तू सजना करतोय. सजना करतोय म्हणल्यावर मला काहीच कळेना, म्हणजे काय रिॲक्ट होऊ, रडू, हसू, नाचू, काहीच कळेना मला. मी एकदम शॉकमध्ये होतो. मला एक चांगलं आठवतं, मी तेव्हा काही रिॲक्टच झालो नाही. परत मग सगळा धिंगाणा आमचा. <laughs>
वंदी ही कॅरेक्टर तू प्ले करणार आहे किंवा पिक्चरची हिरोईन आता होणार आहे मी, हे तुला सगळ्यात पहिल्यांदा कधी कधी समजलं?
सेम जेव्हा वर्कशॉप चालू होतं तेव्हाच समजलं.
तेव्हाच.
हो.
सगळ्यांना एकदम बोलवून सांगितलं का भाऊ तुम्ही, तू आता साजना आहे तू?
नाही, म्हणजे काय झालं होतं, आधी एक म्हणजे आम्ही कोणच ॲक्टर नाही यातलं, तर एक बेसिक ॲक्टिंगचं किंवा कॅमेरा लागल्यानंतर एक डेअरिंग म्हणा किंवा कॅमेरासमोर आपण परफॉर्म करायचं, तर त्याचं सगळं बेसिक एक तेव्हा चालू होतं वर्कशॉप. स्क्रिप्ट काय आहे, आमचे कॅरेक्टर काय आहे, हे काय माहीत नव्हतं. मग एकदा स्क्रिप्ट रीडिंग चालू झाली, भाऊंनी स्वतः ती वाचून दाखवली. मग ते मग हळूहळू मग भाऊ म्हणले की तू हे करतोय. जेव्हा स्क्रिप्ट रीडिंग झाली तेव्हा आम्हाला आमचं कॅरेक्टर समजलं.
सगळ्यात फनी किस्सा काय जी तुम्हाला आमच्या सगळ्यांसोबत शेअर करायला आवडेल?
फनी तशी लय येत.
<laughs> त्यातला जी शेअर करू शकतो तेवढा सांग.
सगळ्यात जास्त फनी ते आहे बरं का, राजरत्न गायकवाड. तो हा नाग्याचं कॅरेक्टर करतोय तो,
राजरत्न हात वर कर तिकडं. एकदा राजरत्नासाठी जोरदार टाळ्या पाहिजेत.
त्याच्यामुळेच लय फनी किस्से घडतात आमचं आणि त्रास पण लय होतो आम्हाला.
हा, तू सांगत होता.
शूट चालू होतं आणि एक बार्शी कॉलेजचे, छत्रपती शिवाजी कॉलेजची एक ट्रिप आलती, पोर आलती, सर लोक ते भेटायला, आणि स्टुडिओला बसलो होतो आम्ही. मग मला फोन आला महेश दादांचा की बाबा उरका लवकर, ते तुम्ही सगळं हातरलेलं ते वगैरे आहेत ना पांघरून वगैरे ते काढून ठेवा आणि ते पेंटिंग वगैरे बघा येणार आहेत पाहुणे म्हणून. मग मी ह्यांना सांगितलं सगळ्यांना, हे कोण उठना, कोणच उठना. मग मी म्हणलं, मी जरा अक्कल चालवली, मग म्हणलं अरे बार्शी विद्यापीठाचे ते कॉलेजचे बस या लागले, त्यात पोरी ही आहे त्या जास्त. आणि जसं म्हणलो तसं ही उठाली. म्हणजे 15 मिनटं लागतात स्टुडिओ साफ करा व्यवस्थित आवरायला, तर 5 मिनिटात स्टुडिओ आवरून तोंडाला पावडर बिवडर लावून तोंड धुवून हे झालते वाट बघत. आणि नेमकं बस आली पलीकडं आणि बघते ते काय सर लोकच होती सगळी.
एक सीन होता, गाडीतला सीन होता एक. त्यासाठी गाडीला मोठं मोठं असं 3 कॅमेरा लावलं होतं, समोरने एक, इकडने एक, इकडने एक. आणि त्याला गाडी चालवायची होती. गाडी चालवण्यापर्यंत ठीक होतं, त्याला चालवत चालवत पाठीमागं बघायचं होतं. आणि त्याला गाडी कसलीच येत नाही 4 व्हीलर.
कोणालाच माहिती नव्हतं हे. आणि एक लोक आम्ही जिथनं स्टार्ट करतोय ती हायवेला जायचं होतं, अजून गाडी घेऊन वळवून माघारी आणायचं. आम्ही गाडीत आम्ही होतो, त्यानं गाडी चालवत होता, त्यांनं असं गाडी चालवत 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 पाठीमागं बघणार, गाडी अशी सरळ चाललेली, तिरकी तिरकी अशी तिरकी तिरकी रोडच्या खाली चाललेली. मी त्याला पुढे बघत बघत, लखन पुढे बघ, लखन पुढे बघ, लखन पुढे बघ, आणि असं करून सगळा सीन झाला, सीन चांगला झाला. मग आम्ही परत माघारी आलो आणि माघारी आल्यावर आमचे चंदन सर म्हणून होते कॅमेरावाले, मग त्यांना मी सांगितलं, त्यांनी म्हणलं सर तुम्ही गाडी अशी तिरकी का चालवत होता? <laughs> त्यांना म्हणलं मला गाडी येत नाही म्हणला चालवायला. <laughs> त्यांनी कपाळाला हात लावला, अहो आधी तर सांगायचं, आम्ही 3-3 कॅमेरे लावले होते म्हणला.
तर तो आत्ता तुम्ही ट्रेलरमध्ये बघितला असेल, त्याच्याकडनं चापट खाते मी. तर त्याचे जवळजवळ 3-4 टेक झाले असतील फक्त चापट खायचे. तर तो आपला हळू हाणायचा असं की नको लाल वगैरे होय, उगाच नको ना म्हणून, मग तो हळू हाणायचा. मग लास्टच्या टेकला माझा लागला होता क्लोजअप, मग तेव्हा म्हणलं दादा हाण म्हणलं जोरात, म्हणजे जरा <laughs> मला जरा माझं नॅचरली येईल म्हणलं. मग ती म्हणला बघा म्हणला बघ तुला काय होणार. मी म्हणलं नाही नाही हाण म्हणलं. आणि त्यांनी जी वाजवली <laughs> हे सगळं असं लाल झालं होतं माझं. आमचे संजय सर जे आहेत ना ते पण म्हणले हे काय झालं लाल असं. मी म्हणलं मीच सांगितलं होतं त्याला वाजव म्हणून.
हा जो निर्णय तुमचा कधी बनला किंवा या थॉटला तुम्ही कधी आलात की ह्या तिघांना घेऊनच आपण काम करायचं आहे, आपल्याला जास्त विशेष काही शोधाशोध आता करायची नाही?
ही गोष्ट आहे ना तीन सजनांची आहे. एक सजना ज्याला आपण मुख्य पात्र म्हणून पुढं आणतोय, त्याचं नावच साजन आहे सिनेमामध्ये, त्याला सगळे सजना म्हणतात. दुसरी वंदना, जिला वंदी म्हणतात सगळे, ती पण सजना आहे. आणि तिसरा दिन्या, ज्याचं नाव दिनेश आहे, तो पण सजना आहे. आणि हे तिघही कसे सजना आहेत ते सिनेमा बघितल्यावर कळेल. मात्र ह्याच्यात एक कॉमन गोष्ट होती तिघांमध्ये पण, कॅरेक्टर पात्र म्हणून, की हा ना, काही गोष्टी लाईफमध्ये पहिल्यांदा घडतात माणसाच्या. प्रेम ही त्यातली एक गोष्ट आहे <clears throat> आणि ती ओरिजिनल असणं, ज्यांच्या जीवनात पहिल्यांदाच असं काहीतरी घडतंय असं असणं, ती जेवढी ओरिजिनल वाटेल तेवढी मला असं वाटत होतं की जर मी अनुभवी नाऊन चेहरे घेतले असते तर त्यात ते मिळालं नसतं. आणि गोष्ट पण तशी होती, गोष्टीतले सीन पण आता बऱ्यापैकी आम्ही सुहास सुरुवातीला माझ्यासोबत होता, खूप फ्रेश म्हणतो ना आपण, की ते कधी बघितले नव्हते आपण पडद्यावरती असे असे सीन, असे खूप जास्तीत जास्त सीन आहेत. म्हणून ते एक कारण होतं की त्याला न्याय देण्यासाठी चेहरे पण तसे असायला पाहिजे. म्हणतो ना की खऱ्या प्रेमात त्याग खरं प्रेम असतं, त्याग म्हणजे खरं म्हणजे घेणंपेक्षा देणं जे असतं ते मोठं असतं नेहमी. तसा पण एक साजना आहे त्याच्यात की अशी ती नात्यांची जी गुंतागुंत आहे ना, ती गुंतागुंत जास्त रॉ आणि नॅचरल वाटावी म्हणून हे चेहरे मी निवडले. ते जे पात्र आहे ना त्याचा खूप वेगवेगळ्या ठिकाणी अपमान होतो, असे खूप वेगवेगळे प्रसंग आहेत. तो ॲक्च्युली वाजंत्री आहे, म्हणजे त्याची एक बँजो पार्टी आहे, वस्तीवर राहतो, गरीब पोरगा आहे तो, त्यातनं शिकतो वगैरे असं सगळं आहे.
सजना जो आहे तो वाजंत्री आहे.
आणि तो मित्राच्याच भावाच्या लग्नात वाजवायला गेलेला असतो आणि वाजवत वाजवत ते सगळं काही तिथं येतात <clears throat> पारणं आणि ते मंदिराच्या कट्ट्यावर बसलेले असतात आतमध्ये. तर ते आजही अशा प्रकारचं वागणं काही विशिष्ट कम्युनिटीला सहन करायला लागतं समाजामध्ये, त्या अर्थाने ते आहे. आता फार बोलत नाही पण लक्षात आलं असेल तो. एक 3-4 मुद्दे मला बोलता येतील की ज्याच्यामुळे थिएटरमध्ये जाऊनच हा सिनेमा बघावा. हा सिनेमा मोबाईल टीव्हीवर नाही होणार एन्जॉय, त्याची क्लिअर कारणं सांगतो. आत्ता आपण एवढं ह्या पडद्यावर बघितलं छोट्या एवढ्या स्क्रीनवरती, तर ह्याच्यात पण ती मजा नव्हती. म्हणजे तो विचार करू शकतो की ते मोठ्या पडद्यावर तू काय एक्सपिरियन्स करणार आहे रंगांची, त्या मी माझ्या चित्रांमधल्या चालत्या बोलत्या त्या पडद्यावर केलेल्या कॅरेक्टर्सची, दिसायला सुंदर म्हणतो ना आपण की आपलंच गाव, आपल्याच आजूबाजूच्या गोष्टी, पण कधी आपण एवढ्या सुंदर नाही बघितल्या, त्या गोष्टी सजनामध्ये तुला त्या पडद्यावर तेवढ्या सुंदर बघायला मिळतील. म्हणून तो अनुभव मोठ्या पडद्यावरच घेतला पाहिजे, त्याच्या दृश्यांचा एक ते. दुसरं, त्याला सजवण्यासाठी जे संगीत आहे त्या संगीताचा अनुभव पण ती जी मेलडी आहे त्या थिएटर आणि त्या सराउंडमध्येच घ्यायला पाहिजे, हे एक कारण आहे. तिसरं, खूप अशा गोष्टी आहेत सिनेमामध्ये की ज्या पहिल्यांदा सजनामध्ये घडत आहेत. जसं की मी कडूबाईचं गाणं म्हणलं, त्या गाण्यामध्ये अशा काही गोष्टी मी केलेल्या आहेत की ज्या भारताच्या सिनेमाच्या इतिहासातच पहिल्यांदा झालेल्या आहे. म्हणजे 2 ते 2.5 मिनिटामध्ये मी ती अख्खी गोष्ट एका खूप वेगळ्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक गोष्ट किंवा त्या त्या लोकांची एक म्हणतो ना की व्यथा, ही एक बाजू आहे. आणि खूप सीन, जसं तुला म्हणलं ना की खूप खूप असे सीन आहेत सिनेमामध्ये जे आपण आधी नाही बघितलेत कधी, ते नव्याने पहिल्यांदा तुला पडद्यावर बघायला मिळणार आहेत. तर त्याचा अनुभव म्हणून त्यासाठी पण पडद्यावरच घेतला पाहिजे. आणि चौथी बाजू आहे की जे काही खरंच काम केलं नाही या पोरांनी त्याचा अनुभव मोठ्या पडद्यावरच घ्या.